दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
तळ कोकणात काळीज पिळवटून टाकणारी घटना घडली आहे. आईच्या मृत्यूचा धक्का सहन न झाल्याने मीठ मुंबरी येथील युवकाने आत्महत्या केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. हितेश नंदकुमार गावकर, वय वर्ष 27 असे युवकाचे नाव आहे. आईच्या आकस्मिक निधनाचा धक्का सहन न झाल्याने हितेशने घाटकोपर येथे रेल्वे रुळावर उडी मारून आत्महत्या केली. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार सिंधुदुर्गातील देवगड तालुक्यातील मीठ मुंबरी येथील नंदकुमार गावकर यांच्या पत्नी सुषमा गावकर आणि त्यांचा मुलगा हितेश तसेच त्यांचे सर्व कुटुंब सुषमा यांच्या आजारावरील उपचारासाठी मीठमुंबरी येथून 4 दिवसापूर्वीच दादर येथील शुश्रूषा हॉस्पिटल येथे गेले होते. रविवार दिनांक 16 जून रोजी सकाळी डॉक्टरांनी त्यांना छातीचा कॅन्सर झाल्याचे निदान केले. याची माहिती सुषमा यांना मिळताच त्यांना त्याचा जबर मानसिक धक्का बसला. यामध्ये सुषमा यांचे आकस्मिक निधन झाले. या घटनेचा परिणाम त्यांचा मुलगा हितेश नंदकुमार गावकर याच्यावर झाला. त्यानंतर आईची अंत्ययात्रा निघाली, परंतु या अंत्ययात्रेत हितेश हा उपस्थित नव्हता. अंत्ययात्रेच्या वेळीच हितेश याने घाटकोपर येथे रेल्वे रुळावर झोकून देत रेल्वेखाली आत्महत्या केल्याची धक्कादायक माहिती कुटुंबियांना समजली. या घटनेने गावकर कुटुंबियांवर मोठे संकट कोसळले आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, सिंधुदुर्ग.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.